नमस्कार. आता शिमगा चालू झाला. कोकणातला शिमगा म्हणजे धम्माल सगळी, भरपूर मज्जा. अक्षरशः कोकणातला शिमगा, कोकणातले गणपती म्हणजे आमचं ऑक्सिजन आहे कोकणी माणसांचा. अगदी आमची मुलं एवढी धडपडून, सुट्ट्या काढून, इतका त्रास करून पण आम्ही जातो. आता शिमगा आहे. आता आमचं, आम्ही रत्नागिरी जिल्हा, मंडणगड, घोसाळे. आता आमच्या घोसाळ गावचा शिमगा बघा. आता पालखीला कलर चालला आहे. सगळं असं किती छान तिला सजवलं जाते. LED लावला जातो आतमध्ये तिला अंथरून आणि मग ते देव पेटीत असतात, ते काढले जातात. देवाचं तत्व त्यात टाकलं जातं सगळं असं. आणि म्हणजे मार्चच्या आधी, मार्च लागायच्या आधीपासूनच आमची तयारी असते. आमचा मुलगा तिकडे, त्याला इतकं आवड आणि तुम्हाला सांगते, नातू माझा, आम्ही हिला 9वा महिना लागला होता आणि आम्ही गावी निघालो, कारण होळी होती. आम्हाला माहीत नाही, आता ती माझ्याकडेच होती, माहेरी गेली नव्हती, डिलिव्हरी झाल्यानंतर माहेरी गेली. मग माझ्याकडे असल्यामुळे तिची लोकं पण सगळे जवळच आहे आमच्या गाव, तिची लोकंही सगळी गावी गेली आणि आम्ही गेलो, कारण नुकताच अगदी म्हणजे 2-3 दिवस झाले असतील, नववा लागून 2-4 दिवस झाले असतील. आणि लगेच लागल्या लागल्या काय होत नाही आणि ती ओके होती एकदम. मग तिची बहीण तिच्याजवळ येऊन राहिली आणि आम्ही दोन्ही परिवार आम्ही शिमग्याला गावी गेलो निघून. आणि होळी लावली, म्हणजे होळी लावली आणि दुसऱ्या दिवशी पालखी येणार असते. दुसऱ्या दिवशी सकाळीच फोन सुनबाईचा ते की मला काय बरं वाटत नाही आहे. तर मी म्हटलं मग जा तू डॉक्टरकडे जा, काय वाटतंय, तर थोडंसं असं दुखतंय माझ्या, तर म्हटलं तू डॉक्टरकडे जा. सानेवरती नारळ घेऊन जातात. यांना म्हटलं जा सानेवर नारळ देऊन या तुम्ही. आणि मग तिचा फोन आला की हॉस्पिटलमधून मी आले, मला काही ठेवलं नाही, सांगितलं की संध्याकाळपर्यंत उद्यापर्यंत होशील, आत्तापासून हॉस्पिटलला थांबायची गरज नाही. आता ह्याला म्हटलं अशी पण पालखी 10लाच येणार, आपण काही ओटी भरेपर्यंत थांबू शकत नाही, तर आपण निघूया. गाडीत बसले, संध्याकाळपर्यंत आम्ही घरी आलो. घरी आलो, पूर्ण रात्र गेली आणि सकाळी 7ला झाला, <laughs> सकाळी झाला असा. म्हणजे तोही होळीला आला आणि अतिशय त्याला गावची आवड आणि सगळे कोकणकरी अगदी शिमगा उत्सव म्हणजे आमच्याकडे महाउत्सव म्हणालात तरी चालेल असं आहे. तर ते थोडं ठरलेले काय 10-12 गावं आहेत तिथे आमची पालखी जाते. सगळ्यांचे नवस असतात, आम्ही शरण ठेवला जातो कोणाला काय असेल तर. अगदी माझ्या मामा, आईच्या मामाला, माझ्या नाही माझ्या आईच्या मामाला 12 वर्षाने मुलगा झाला.
याच पालखीला नवस बोललेले. आता हे सगळं श्रद्धेचे हे आहे, कोणाला विश्वास आहे नाही, पण आमच्या ह्या घोसाळची पालखी म्हणतात. ही पालखीला अगदी बरेच जणांचे नवस असतात सगळे आणि त्यासाठी पालखीची अगदी वाट बघतात. मायरोषने आमच्या ज्या ज्या गावात दिलेले तिथे तिथे आमच्या पालखीला जेवण दिलं जातं आणि मग त्या मायरोषने अगदी सुट्ट्या घेऊन गावाला जातात, कारण आताची कोणाची घरं उघडी नाही आहेत, सगळी बंद घरं. जाऊन साफसफाया करून अक्षरशः आचारी घेऊन जेवणं करतात. असं सगळं किती करतात देवासाठी बघा. 8-10 दिवसांनी जी पालखी आमची गावामध्ये एंटर करते, वा इतकं काय नजारा असतो, काय तुम्हाला सांगू. रसरशीत अशी बटाट्याची भाजी बघा. तुम्ही म्हणाल बटाट्याची भाजी काय आहे, पण बघा तुम्ही, खूप छान होते, मस्त होते, करून बघा. हे बटाटे उकडून घेतले, जास्त असे अगदीच जास्त उकडायचे नाहीत. त्याच्या अशा बारीक फोडी करून घेतल्या. कढईमध्ये कांदा मिरची घातली, कांदा जरा जास्त घालायचा. 4 बटाटे तर मी 3 कांदे घेतले छान मोठे. मिरची, कढीपत्ता फोडणीला घालायचा. कांदा बारीक उभा कापायचा आणि एक फक्त मध्ये चीर द्यायची. असे आपण चौकोनी असं बारीक कापतो ना, तसं नाही कापायचं. तसं कापलं तरी चालेल, पण असं कापलात तर चांगली मिळून येते भाजी. आता हळद घातली, तिखट, मिरची एकात टाका, थोडं तिखट टाका, थोडासा गरम मसाला टाकला तर टाका, नाही टाकला तरी चालेल. हलकीशी आपल्याला भाजी बनवायची आहे. सगळं टाकलं. थोडी कोथिंबीर मी आधी घेते, माझ्या नेहमी कोथिंबीरचे 2 भाग असतात. थोडी आधी घ्यायची आणि नंतर वरून अशीच टाकायची. वरून टाकली तर तिची काय टेस्ट येत नाही, ती वरच्यावरच. आता थोडा टोमॅटो घातला, टोमॅटो घातला. आता मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो पण नरम होईल, कांदा पण आपला पटकन परतला जाईल. आणि कांदा जास्त परतवायचा नाही, अगदीच थोडासा तेलात छान तो कच्चेपणा गेला की झालं. एक शिमला मिरची कापून टाकली. शिमला मिरची आवडत नसेल तर नका टाकू, पण शक्यतो टाका. त्यामुळे तुम्हाला मी रसरशीत भाजी म्हणाले, शक्यतो टाका. ती ओली होते, अशी मऊ होते आणि छान मिळून येते भाजीमध्ये. आपल्या भाजीचा कलर बघा किती छान आला आहे, हिरवा लाल. आता आपण बटाट्याच्या फोडी घालूया.
बटाटा घातल्यानंतर थोडं वरून परत मीठ घाला, तेव्हा दोन्ही वेळचं मीठ थोडं व्यवस्थित घाला. परत आपण बटाटे उकडताना पण थोडंसं मीठ घालतो, तेव्हा बघून व्यवस्थित. छान आपली भाजी बघा परतून झाली. फोडींचे जरा काविलत्याने थोडे बारीक बारीक तुकडे करायचे. थोडी मधी भाजीत जागा करायची, थोडंसं एक पाव चमचा तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये आलं लसूण घालायचं. ते ते थोडंसं खालून गरम झालं की ते बरोबर होतं. अगदीच कांद्यात घातलं ना तर ते थोडं असं करपल्यासारखं होतं, ते नाही बरोबर लागत. ते असं करायचं आणि मग थोडीशी हलकीशी ती परतली जाते आणि मग पूर्ण भाजीला हलवून घ्यायचं. खूप छान होते भाजी बघा. आता या भाजीमध्ये थोडीशी ना आपण साखर घालायची, थोडं कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातली, थोडीशी साखर घालायची, छान भाजी हलवायची, एक पाण्याचा हपका मारायचा आणि झाकण ठेवायचं. इतकी तुम्हाला सांगते बघा, एकदम मस्त भाजी होते. ओली पण आणि अगदी कांदा भरपूर, शिमला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, अशी आपली छान रसरशीत भाजी तयार. व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.